माझे माहेरा पंढरी पंढरी, माझे माहेरा पंढरी,
हो माझे माहेर पंढरी, पंढरी, माझे माहेर पंढरी.
आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, हो माझे माहेरा पंढरी,
हो माझे माहेर पंढरी.
काय सांगितलं? आहे भीवरेच्या तीरी, हो आहे भीवरेच्या तीरी, हो माझे माहेरा पंढरी पंढरी, माझे माहेरा पंढरी. बरं, ते आपलं माहेर पंढरपूर आहे, मग पांडुरंग कोण आहे? पांडुरंग अमुचा पिता, रखुमाबाई आपली माता. पांडुरंग आपला पिता आहे आणि रखुमाबाई आपली माता आहे असं सांगितलं. आणि दोघेही पंढरपूरच्या वारीमध्ये निघाले. आठवा दिवस उजडला. आठव्या दिवशी दोघेही भगवान परमात्म्याच्या मंदिरामध्ये उपस्थित झाले. आता जी मुलगी होती तिच्या वडिलांनी दर्शन घेतलं, मुलींनी सुद्धा दर्शन घेतलं. मग सांगितलं हा देव आहे, हा देव असून सुद्धा असा कमरेवरती हात देऊन का उभा आहे? त्या छोट्याशा मुलीनं विचारलं, जी छोटीशी महिला संत आहे तिनं विचारलं. मग सांगितलं बेटा तो आपला देव आहे आणि त्याला या ठिकाणी भक्त पुंडलिकाने आणलेला आहे. सर्व माहिती सांगितली. तुम्हा सर्वांना माहीतच आहे, कारण वयस्कर माणसं आहात तुम्ही, सर्वांना माहीतच आहे ते. असं म्हटल्याबरोबर मग पुन्हा 10वा दिवस उजडला बाबा. 2 दिवस त्या ठिकाणी मुक्काम केला. वडील म्हटले बेटा चला आता आपल्याला गावाकडे जायचंय. पण मुलगी म्हटली बाबा मला गावाकडे यायचं नाही, मला गावाकडे यायचं नाही, मला इथंच राहायचंय, तुम्ही गावाकडे जा आणि ज्यावेळेस माझी आठवण येईल ना त्यावेळेस मला भेटायला या, असं मुलगी म्हणते. त्यावेळेस वडिलांना प्रश्न पडतो, भगवान परमात्म्याला सुद्धा प्रश्न पडतो. म्हणजे दामाजी शेठ आहेत त्यांच्याकडे त्या मुलीला ठेवतात. आता मुलगी त्याच ठिकाणी लहानाची मोठी होते.
ती मुलगी सामान्य नव्हती बाबा, दररोज काम करायची. अगदी सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत झोपेपर्यंत ती दिवसभर घरामध्ये काम करायची. परंतु काम करत असताना ते भगवान परमात्म्याचं इतकं नामस्मरण केलं, एवढं नामस्मरण केलं की त्या भगवान परमात्म्याला आळवलं, एवढं नामस्मरण केलं. ज्यावेळेस आता तुम्हाला प्रश्न पडला असेल त्या महिला संतांचं नाव काय, तर संत जनाबाई. संत जनाबाईंचं चरित्र तुम्हाला सांगत आहे मी. संत जनाबाई एवढं भगवान परमात्म्याचं नामस्मरण करायच्या, एवढं नामचिंतन करायच्या. काय करता करता, काम करता करता, हा दळिता कांडिता तुझ गाईले अनंता. सर्व प्रकारचं काम करत असताना त्या फक्त भगवान परमात्म्याचं नामस्मरण करायच्या. परंतु शेवटी देवाला सुद्धा जनाबाईंची दया आली महाराज. ज्यावेळेस जनाबाई झाडलोट करायच्या ना त्यावेळेस भगवान परमात्मा केर टाकायचा. ज्यावेळेस माझ्या जनाबाई गौऱ्या थापायच्या ना त्यावेळेस भगवान परमात्मा सुद्धा त्यांना गौऱ्या थापू लागायच्या. नवे नवे जनाबाईंच्या गौऱ्यातून सुद्धा विठ्ठल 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 असा आवाज यायचा. एवढा अधिकार माझ्या जनाबाईंचा होता. ज्यावेळेस जनाबाई गौऱ्या विचू लागायच्या ना त्यावेळेस भगवान परमात्मा एकावर एक गौरी मांडायचा. असं काम भगवान परमात्मा जनाबाईंना करू लागायचा. ज्यावेळेस जनाबाई पहाटेच्या वेळी जात्यावर गाणं म्हणायच्या ना, काय म्हणायच्या? सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू ये रे बा विठ्ठला म्हणा,
माझे जाते ग फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू ये रे बा विठ्ठला,
ए रे बा विठ्ठला,
तू ये रे बा विठ्ठला,
तू ये रे बा विठ्ठला.
तू ये रे बा विठ्ठला.
आता महिला मंडळ तुम्ही म्हणा, माझ्या माग म्हणा. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू ये रे बा विठ्ठला. वा वा, मोठ्या आणखीन शेजारच्या गावात आवाज गेला पाहिजे ना, म्हटले पाहिजे काय कार्यक्रम चाललाय. तू ये रे बा विठ्ठला, वा वा, तू ये रे बा विठ्ठला. आता तुम्ही थांबा, आता पुरुष मंडळ. हा, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू ये रे बा विठ्ठला. फक्त पुरुष मंडळ.
मोठ्यानं म्हणा, मोठ्यानं. मी काय कीर्तन संपवणारच नाही बाबा. म्हणा सगळ्यांनी, पुरुष मंडळ फक्त. तर महिला मंडळ म्हटलं ना तुमचा आवाज ऐकू द्या मला. तुम्ही जागेत का झोपलेले येत? हा, रस्त्याकडले मोठ्यानं. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. म्हणा ना पुरुष मंडळ. वा वा बाबा मंदिर. बर सगळे म्हणा. वा वा, आता सगळे म्हणा. सुंदर माझे जाते ग
फिरते भौतिके ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा
तू विठ्ठला. पहाटेच्या वेळी जनाबाई म्हणायच्या, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. आणि ये रे बा विठ्ठला म्हटलं की कटेवरचा देव खाली उतरायचा आणि जनाबाईच्या झोपडीमध्ये जायचा. कशाकरिता? दळण दळण्याकरिता. आता असं बरेच दिवस गेले महाराज, परंतु जे वारकरी होते ना ते वारकरी राऊळामध्ये काकडत काकडत काकडा म्हणायचे. काय म्हणायचे? उठा पांडुरंगा प्रभात समयो पातला, वैष्णवांचा मेळा गरुडा पायी दाटला, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवरांची मांदी उभे जोडोनी हात. आणि एक वारकरी शुकसनकादिक नारद दुंबर भक्तांच्या पोटी, कवाडाडोनी पाहता ती जगजेठी. एक यम यच 72 होतं महाराज, वयस्कर आजोबा. सर्व वारकरी काकडा करत होते, परंतु ते कवाडा आडून डोकायला लागलं. पाहतोच की काय देवच नाही विटेवर. देऊन पाहिला नाही आणि सांगितलं, ए वारकऱ्यांनो, लटलट कापत म्हटलं, ए वारकऱ्यांनो, अरे थांबा, कुणासाठी काकडा म्हणतात? ज्याच्यासाठी आपण काकडा म्हणतो तेच रावळात नाही. मग म्हटले देव कुठं गेला? सगळ्यांनी बॅटरी चालू केल्या, इकडं तिकडं देवाला पाहायला लागले. पाहत पाहत सर्व वारकरी जनाबाईच्या झोपडीत आले आणि पाहतात की काय देव जनाबाईंना दळण दळू लागतोय. सांगितलं जे 72 होतं ना यमेश, ते देवाकडे गेलं आणि म्हटलं, देवा अरे तुझ्यासाठी आम्ही एवढे वारकरी काकडत काकडत काकडा करतो, एवढ्या मोठ्यानं घसात आणून ओरडतो आणि तू खुशाली या ठिकाणी जनाबाईच्या झोपडीत दळण दळतोयस.
तुझ्यावर आमच्यावर असा अन्याय कस काय केला? मग सांगितलं, बाबा मला क्षमा करा. काय म्हटला देव? क्षमा करा, माझ्या वेळेस एवढ्या एवढ्या वेळेस माझ्याकडून चूक झाली, मला क्षमा करा, आता पुन्हा असं करणार नाही. मग काय पाहतात, मग देव पुन्हा जाऊन विटेवर उभा राहिला. मग सर्व वारकरी काकडा म्हणू लागले, उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. सर्वजण भगवान परमात्म्याचा काकडा करू लागले. दुसऱ्या दिवशी पण असंच झालं. भगवान परमात्मा ज्यावेळेस जनाबाई ये रे बा विठ्ठला म्हटल्या की भगवान परमात्मा वीट सोडून जनाबाईच्या झोपडीत दररोज. मग आता लोकांनी विचार केला, म्हटले देवाला सांगितलेला कळत नाही, मग जनाबाईंना सांगू. जनाबाईंकडे जातात, म्हणतात जना अगं आम्ही पहाटेच्या वेळी सर्व वारकरी काकडा काकडत काकडत करतो, देव आमचा काकडा ऐकत नाही, पण पहाट तू म्हटली का ये रे बा विठ्ठला, तर देव तुझ्या झोपडीत दळण दळण्यासाठी येतोय, मग तू म्हणत जाऊ नको. सांगितलं दादा क्षमा असावी, पुन्हा मी असं करणार नाही. दुसरा दिवस उजडला. दुसऱ्या दिवशी पहाटेच्या वेळी जनाबाई काहीच म्हटल्या नाही, काहीच म्हटल्या नाही. देवाचे कान आतुर झाले, कधी जनाबाई मला आवाज देईल, कधी आवाज देईल जनी मला. जनाबाईनं देवाला मनातली मनात आवाज दिला, सांगितलं देवा आज तुला मी काय बोलवणार नाही, वारकऱ्यांनी माझ्याकडे अशी तक्रार केली की मी तुला ये रे बा विठ्ठला म्हटलं की तू माझ्याकडे धावत येतोय काकडा सोडून, सर्व वारकरी तुला वाईट वाईट बोलतात, वाईट बोललेलं मला पाहवत नाही, म्हणून मी तुला बोलवणार नाही. सांगितलं अगं जने तुम्हाला एखाद्या दुसऱ्या रूपामध्ये बोलव, माझं थोडं एकच रूप आहे का बाबा? नाही, अनंत रूपे आहे. अनंत रूपे अनंत वेशे देखले म्या त्यासी, बाप रखुमा देवी वरुखून बानली कैसी. माझं एकच रूप आहे का? अनंत अवतार आहेत माझे, मग तू कोणत्याही रूपामध्ये मला बोलव. मग जनाबाईंनी जात घेतलं, जात्यामध्ये गव्हाचे दाणे भरले, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे, देवा काहीच नाही उणे. जसं जात फिरवलं त्यावेळेस जनाबाईंनी ए रे बा विठ्ठल नाही म्हटल्या, तर आपोआप काय म्हटल्या, ए ग ए ग विठाबाई, ए ग ए ग विठाबाई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा. काय म्हटलं जनाबाई? ए ग ए ग विठाबाई, घे ग ए ग विठाबाई म्हटल्याबरोबर भगवान परमात्म्यानं रुक्मिणींची साडी घातली, रुपया एवढं कपाळावर कुंकू लावलं, नाकामध्ये नथ घातली, कमरेला कंबरपट्टा लावला, पायामध्ये जोडवं सरकलं आणि निघाले कुठं? जनाबाईंच्या झोपडीमध्ये. कशाकरिता? दळण दळण्याकरिता निघाले. जनाबाईच्या झोपडीमध्ये आले, जनाबाईंना दळण दळू लागले. मग जनाबाई अभंग पुढं म्हणायच्या, भगवान परमात्मा मागं म्हणायचे. सुंदर माझे जाते ग फिरते भौतुके, ओव्या गाऊ कौतुके तू हे रे बा विठ्ठला. देव सुद्धा तसंच म्हणायचा, हे रे बा विठ्ठला, तसंच म्हणायचा. मग भगवान परमात्मा काय करायचे? एक रूप जनाबाईंजवळ आणि दुसरं रूप कुठं? विटेवर. सांगत काय होते? एवढा अधिकार माझ्या जनाबाईंचा आहे. म्हणून कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. जी मुलं सात्विक आहेत, आई वडिलांची सेवा करतात, भगवान परमात्म्याचं नामस्मरण करतात, नामचिंतन करतात, याचा आनंद देवाला होतो. मग ही मुलं सात्विक आहेत कशावरून ठरवायचं? तर तुकोबाराय सांगतात, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. जे गीतेचं आणि भागवताचं श्रवण करतात याचा आनंद देवाला होतो. परंतु तुकोबाराय काय म्हणतात, अशी जी मुलं आहेत त्यांची संग जर माझ्या जीवनात घडली तर माझ्या भाग्याला पारावर राहणार नाही.